कर्तृत्ववान आजोबांचा क्रियाशील वारस. आजोबांशी राजकीय आणि वैचारिक विरोध केला. काँग्रेसची विचारधारा कधी पटलीच नाही. सांस्कृतिक राष्ट्रवादाचा विचार मांडणाऱ्या भाजपाच्या धोरणावर ठाम विश्वास असलेल्या संभाजीरावांनी भाजपा निवडली. मूळचे आर्यसमाजी कार्यकर्ते असलेले स्वर्गीय शिवाजीराव पाटील निलंगेकर काँग्रेस पक्षाशी कायम निष्ठावान राहिले. पण आर्यसमाजी चळवळीतील उपजत विचारधारा असलेल्या स्वर्गीय शिवाजीरावांना संभाजीराव भाजपात काम करतात हे कुठेतरी भावतच होतं. पण निष्ठेचा वसा रक्तातच असल्याने ते मात्र शेवटच्या श्वासापर्यंत काँग्रेसमध्येच राहिले आणि आजोबांचा निष्ठेचा तो वसा संभाजीरावांनी जसाच्या तसा घेतला. संभाजीराव कितीही संकटे आली, मनाविरुद्ध घटना घडल्या तरी पार्टीच्या धोरणानुसार राष्ट्र प्रथम, पार्टी द्वितीय आणि अंतिम स्वतः याप्रमाणेच कृतीपूर्ण वागणूक त्यांची राहिली आहे. इतकंच नव्हे तर आजोबांच्या अंगी असलेलं धाडस, त्यांनी आजीवन जपलेलं स्वच्छ चारित्र्य, निर्व्यसनी, बेताल बोलणे नाही, बेताल वागणे नाही या पठडीतील एक सुसंस्कृत राजकारण्यांचे गुण व सर्व पैलू संभाजीरावांनी जन्मजात जसेच्या तसे उचलले तथा स्वीकारलेले दिसतात. कदाचित यामुळेच दोन वेळा आमने सामने लढूनही, एकमेकांना पाडूनही नातू आणि आजोबांमध्ये कधीच कटुता आली नाही. ते नातं इतकं घट्ट होतं की मृत्यूशय्येवर स्वर्गीय शिवाजीराव पाटील निलंगेकरांना नातवांमध्ये संभाजीराव, अरविंद हे जवळच असावेत असं वाटत राहिलं आणि मृत्यूपूर्वीच त्यांनी आजीजवळ निरोप दिला की माझा सर्वतोपरी राजकीय वारस संभाजीच आहे.